श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, निर्लज्जपणा हा एक दागिना आहे. असेल तर मिरवा, नसेल तर कमवा, पण हा दागिना आहे, शोभणार नाही, अजिबात शोभणार नाही, हे नक्की. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेच्या दिवशीचा ब्लॉग आहे. पूजा वगैरे झालेली आहे सकाळची आणि आपल्या घरी जे औदुंबराचं कल्पवृक्ष आलेलं होतं तर ते गेलं होतं वाळून. तर वाळून गेल्याच्या नंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याला तीन पानं आलेली आहेत. म्हणलं आजपासून त्या औदुंबराची आपण पूजा करूया, सेवा करूया. मग त्याचा अभिषेक वगैरे केलेला आहे आणि पूजा केलेली आहे. त्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला रात्री भेटत आहे. रात्री आलेलं होतं केंद्रामध्ये. माझे पाच गुरुवार व्रत चालू होते आणि पाचही गुरुवार एकदम चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. अजिबात काहीही अडथळा आलेला नाही. आणि पाचव्या गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. मला खूप चांगलं वाटलं, कारण माझा पाचवा गुरुवार जे आहे ना गुरुपौर्णिमेच्या दिवशी आलेला आहे. तर असा योगायोग येतो बघा. चला तर मग आता मी संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर मला उपवास सोडायचा होता. दिवसभर निरंकार उपवास करते आणि रात्रीच्या वेळेसच जेवण करते. तर गुलाबजामुन करायचे होते. रेडीमेड पीठ जे असतं ना त्या पिठाचे गुलाबजामुन करत आहे. तर असे म्हणतात ना गुलाबजामुन हे उलतात, पण अजिबात उलत नाहीत जर अशा पद्धतीनं केलं तर. तर मी काय केलेलं आहे, ते पीठ वगैरे चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे अर्धा चमचा आणि दुधामध्ये उंडा चुरून घ्यायचा आहे. चुरून घेतल्याच्या नंतर पाच ते दहा मिनटं असा मळून ठेवायचा आहे. जसा आपण कणिक मळतो ना तशाच पद्धतीचा उंडा करून ठेवायचा आहे. तसंच मळायचं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही. जर जास्त घट्ट मळलं तर गुलाबजामुन उलतात आणि पाकामध्ये टाकलं तर फुटून जातात आणि सगळा चुरा होऊन जातो. अशा पद्धतीनं जर उंडा मळला तर अजिबात चुरा होत नाही. जसं आपण पोळीला कणिक मळतो त्याच पद्धतीनं. तर इकडे चाचणी करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये साखर टाकलेली आहे. चाचणी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे गुलाबजामुनच्या पाकला कसा पाक लागतो ते. तर साधारण पाक लागतो, एक तारी वगैरे काहीच लागत नाही. तिकडे उकळायला ठेवलेली आहे, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेले आहे. आता पीठ आपलं छान मुरलेलं आहे मस्त. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. जर आपल्या घरामध्ये असेल तर पनीरसुद्धा टाकू शकता. पनीर टाकल्याच्या नंतर एकदम हॉटेल स्टाईल गुलाबजामुन होतात. एकदा अशा पद्धतीने करून बघा. जर असेल तर अर्धा पाव तरी पनीर यामध्ये खिसून टाका, एकदम मस्त होतात. आता छान गोळे छोटे छोटे करून घेतलेले आहेत, कारण हे जास्त फुगल्या जातात हे गोळे, त्यामुळे छोटे छोटेच करायचे आहेत. आणि तेलात टाकून पर तळून घ्यायचे आहेत. कसे तळायचे आहेत, मंद गॅस करून घ्यायचा आहे आणि एकदम खालीवरी खालीवरी करत राहायचं आहे, जेणेकरून आतमध्ये सुद्धा तळल्या जातात. पाहू शकता मस्त असे लाल लाल गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत आणि इकडे पाकसुद्धा तयार झालेला आहे. आता जितके राहिले होते तितके तळून घेते. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना अगोदर नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मग मी जेवण करते.
सगळे घरातले जेवल्याच्या नंतर मी उपवास सोडते. सगळा स्वयंपाक झालेला आहे. मस्त खिचडी केलेली आहे, तर आलू बेसनच्या वड्या भाजी केलेली आहे, भाकरी केलेली आहे, पोळ्या केलेल्या आहेत आणि गुलाबजामुन केलेले आहेत. आणि पिवळी खिचडी तर छान वाटते, स्वामी समर्थ महाराजांना आवडते पण नैवेद्याला दाखवायला. आता हे पाक थोडंसं चाचणी थंड झालेली आहे आणि ग गुलाबजामुन पण थंड झालेले आहेत. तर पाकामध्ये टाकलेले आहेत. सगळ्यात अगोदर स्वामी समर्थ महाराजांना पाच गुलाबजामुन काढून घेतलेले आहेत, नैवेद्य दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्यांचे कोणाचे गुलाबजामुन उलत असतील त्यांनी अशा पद्धतीने एकदा करून बघा, अजिबात गुलाबजामुन उलत नाहीत, खायला अप्रतिम लागतात, एकदम टेस्टी लागतात. चला तर मग व्हिडिओ इथंच संपवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शॉर्ट व्हिडिओ पण पाहत जा आणि मोठे व्हिडिओ पण पाहत जा. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.